हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉगमध्ये, सॉरी आपल्या मराठी व्लॉगमध्ये. तर चला, आजचा व्हिडिओ खूप असा इंटरेस्टिंग झालेला आहे आणि सर्व लेडीजचा आवडतीचा विषय मी घेऊन आलेली आहे.
आजकाल मेहंदी आपल्या केसांचे सौंदर्य वाढवण्यासाठी एक अविभाज्य घटक झालाच आहे. कारण तीस वयानंतर आपले केस पांढरे व्हायचे, पण आता वयाच्या तिशीमध्येच केस पांढरे होणे, कोंडा होणे, केस गळती या समस्या केसांच्या बाबतीत होत आहे. म्हणूनच यावर उपाय म्हणून मेहंदी केसांवर लावण्याआधी त्यामध्ये असे काही घटक किंवा पदार्थ टाकायचे जेणेकरून आपले केस शायनी तर होतातच, पण काळे होण्यासही मदत होते आणि केस गळतीची समस्याही दूर होत असते. तर असे कोणते घटक आहे तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मेहंदी भिजवण्याची पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर ती स्वतःच्या हाताने स्वतःच्याच केसांवरती कशा पद्धतीने अप्लाय करायची तेही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा कुठेही स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ हा एंडपर्यंत बघायचा आहे. अगदी युजफुल असा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे. तर चला, स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला मी आज सुरुवात करत आहे. इथे मी Nupur मेहंदीचा वापर करणार आहे. गेले कित्येक वर्ष मी या मेहंदीचा वापर करत आहे आणि याचा मला खूप छान असा रिझल्ट पण मिळतो आणि यामध्ये अँटी फंगल प्रॉपर्टी असल्यामुळे केसातील कोंडा दूर होण्यास मदत होत असते. तर इथे मी तीन पॅकेट घेतलेले आहे, टेन रुपीजचे तीन पॅकेट आहे. इझिली अवे तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जातात. सो आता इथे तीन पॅकेट घेतल्यानंतर मी थोडं थोडं करून यामध्ये पाणी मिक्स करणार आहे. आता तुम्ही म्हणाल की मेहंदीमध्ये तर काही इंग्रेडियंट्स मिक्स करायचं तुम्ही बोलल्या होत्या, पण इथे तुम्ही पाणीच मिक्स करताना दाखवताय. तर सो पहिल्यांदा आपल्याला पाणीच मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी मिक्स करून मेहंदीला थोडासा ओलावा आणायचा आहे आणि ती अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. सर्व गठुळ्या ज्या असतात त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे आणि मेहंदी चिकन अशी पाण्यानेच आधी आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दीड चम्मच चहापत्ती टाकलेली आहे. चहापत्तीमुळे आपल्या केसांना छानसा असा कलर येतो, ब्राऊन ब्राऊन कलर येण्यास मदत होत असते आणि मेहंदीचा कलर टिकून राहायला सुद्धा मदत होत असते. आणि यामध्ये तुम्ही लवंगचा पण वापर करू शकता. दोन ते तीन लवंग टाका, कारण कधी कधी काय होतं की मेहंदी ही थंड असते आणि मेहंदी लावल्याने सर्दी होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे लवंग ही उष्ण असते, त्यामुळे सर्दी होणार नाही, तर दोन तीन लवंगांचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे मी घेतला आहे कढीपत्ता. कढीपत्ता हा मिक्सरच्या भांड्याला आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे जे चहापत्तीचं पाणी उकळवलेलं होतं ते महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे. ते थंड, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला ते मेहंदीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी चहापत्तीचा उपयोग तर तुम्हाला याआधी सांगितलेला आहे. तर त्यानंतर आता मी कढीपत्त्याचा उपयोग सांगते. कढीपत्त्याची मी फाईन म्हणजे पेस्ट करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा आपल्याला गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायची आहे, कारण की ती जर तशीच टाकली तर जो चोथा असतो किंवा जे बारीक स-, कढीपत्ता जो असतो, चोथा म्हणता येईल आपल्याला, तर तो केसांमध्ये अडकतो आणि मग केस आपले व्यवस्थित वॉश होत नाही. त्यामुळे आपल्याला कढीपत्त्याचे पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि ते पण मिक्स करायचं आहे, कारण की कढीपत्त्यामध्ये ना लोह असतं, फॅब्रिक ॲसिड असतं, vitamin C, vitamin A, vitamin E याच्याने यासारखे गुणधर्म असतात ना, तर हे घटक केसांच्या वाढीसाठी अतिशय गुणकारक असतात. यामुळे कढीपत्ता आवर्जून मेहंदीमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तिसरे इंग्रेडियंट मी टाकत आहे दही टाकत आहे याच्यामध्ये. आणि दह्याचा वापर तर सगळ्यांनाच माहिती आहे, केसांसाठी पोषक कसं घटक म्हणजे दही आहे. दह्यामुळे काय होतं की कोंडा होत नाही आणि झालेला जर कोंडा असेल तर तो जाण्याससुद्धा मदत होत असते. तर अशा पद्धतीने तीन ते चार इंग्रेडियंट्स मी मेहंदीमध्ये मिक्स केलेले आहे. आणि मिक्स मेहंदी जेव्हा आपण भिजवतो ना, तर ती मेहंदी शक्यतो लोखंडाच्या भांड्यामध्ये भिजवण्याचा प्रयत्न करा. लोखंडाच्या भांड्यामध्ये भिजवल्यामुळे लोखंडाचे जे काही लोह असतं ते मेहंदीमध्ये उतरतं आणि मग मेहंदीला चांगला कलर येतो आणि जे काही लोखंडाचे गुणधर्म असतात ते सुद्धा आपल्या केसांना त्याचे घटक हे मिळत असतात. सो अशा पद्धतीने जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे मेहंदीची. आणि ही मेहंदी ओव्हरनाईट आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर चला आता मी तुम्हाला भेटते सकाळी. Good morning. तर चला आता रात्री मेहंदी कशी भिजवायची ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि इंग्रेडियंट्स पण मी शेअर केलेले आहे. सो आता ती मेहंदी स्वतःच्या हाताने स्वतःच्या केसांवर कशी अप्लाय करायची ते बघूया. सगळ्यात आधी आपल्याला सकाळी शॅम्पूनी करायचे आहेत केस, केसांना चांगल्या प्रकारे शॅम्पू करून घ्यायचा आहे आणि त्यामधला गुंता वगैरे सर्व काही काढून घ्यायचा आहे, जेणेकरून मेहंदी आपल्या केसांवरती व्यवस्थितपणे अप्लाय होणार आहे. त्यानंतर केसांचे असे दोन पार्टिशन करून घ्यायचे आहे. आणि मोस्टली काय करतात लेडीज की माथ्यावरचे केस आधी घेतात आणि त्याला मेहंदी आधी लावत असतात, पण माझी पद्धत जरा वेगळी आहे. मी पुढे आपण जसा पब पाडतो ना, पब पाडण्यासाठी जसे केस घेतो ना त्या पद्धतीने मी केस घेत असते, तेवढ्याच क्वांटिटीमध्ये केस घेत असते. आणि पुढचे पुढचे केस का घेते ते सांगते आधी, कारण की शक्यतो केस आपले समोर समोर खूप व्हाईट होतात आणि समोर समोरच्या केसांवरती मेहंदी चांगल्या पद्धतीने बसली पाहिजे. त्यामुळे मी अशा पद्धतीने केस पुढचा जो पोर्शन आहे तो आधी कव्हर करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इथे तुम्ही बघू शकता पबला जेवढे केस आपण काढत असतो ना, पब जसा घालतो त्या पद्धतीनेच केस आपल्याला घ्यायचे आहे. आणि अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला वरतून खाली केसांना मेहंदी लावत आणायची आहे. पूर्ण शेंड्यापर्यंत मेहंदी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ते मी कॅमेरा समोर बसलेली आहे, मला व्यवस्थित दिसत नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे. आणि जेव्हा पब आणि मी का तुम्हाला सांगू का मी इथे का म्हणजे मेहंदी आधी लावते, त्याचं दुसरं कारण असं की जेव्हा मी पब घालते ना त्यावेळेस तो पब ना अतिशय शाईन करत असतो ना, त्यामुळे मी सुरुवात तर अशीच अशा पद्धतीने करत असते. आणि नंतर मग पुन्हा ती बट घे घ्यायची आहे आणि माथ्यावर त्याचा असा पॅक असा बन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बन बघायचा आहे शक्यतो पूर्णपणे पॅक बसला पाहिजे, कारण की आपल्याला ही मेहंदी ती दोन ते तीन तास, शक्यतो तीन तास आपल्याला ती मेहंदी केसांवरती ठेवायची आहे. त्यामुळे शक्य होईल तेवढा बन आपल्याला पॅक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला बन तयार झालेला आहे. आता नेक्स्ट स्टेप बघूया. नेक्स्ट स्टेप तुम्ही आता व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने समोरची एक बड घ्यायची आहे, डाव्या साईडची बड घ्यायची आहे आणि तिला सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे म्हणजे वरतून खाली खालीपर्यंत शेंड्यापर्यंत केसांचे जे काही शेंड्या असतात ना तिथपर्यंत ती मेहंदी छान पद्धतीने लागली गेली पाहिजे. अशा पद्धतीने ट्राय करायचं आहे. सो आता मी तुम्हाला सांगितलंच आहे की मेहंदीमध्ये आपण जे काही इंग्रिडियंट्स मिक्स केलेले आहे त्याचा फायदा छानपैकी आपल्या केसांना जर हवा असेल तर मेहंदीसुद्धा आपल्याला त्या पद्धतीने लावायची आहे. तर आता इथे तुम्ही बघितलं की मी डाव्या साईडची जी बड घेतलेली आहे ती रॉंग साईडने आणून म्हणजे उजव्या साईडने आणून ती अशा पद्धतीने फिरवली आहे आणि ती अशा पद्धतीने सिक्युअर करून घेतलेली आहे. जी बट आहे ती मध्ये आतमध्येपर्यंत छान पद्धतीने खोचून घ्यायची आहे. तर आता ही साली ही साईड आणि नंतरची दुसरी साईड सेम त्याच पद्धतीने आपल्याला पुन्हा उजव्या साईडची एक बट काढून घ्यायची आहे आणि तिलासुद्धा छानपैकी मेहंदी लावून घ्यायची आहे आणि तीसुद्धा उलट्या दिशेने फिरवून आणायची आहे. मेहंदी लावण्यापूर्वी तुम्ही हँड ग्लोव्हचा पण वापर करू शकता, पण ते काय ना की मी हँड ग्लोव्हचा वापर करत नाही. हँड ग्लोव्हचा वापर केल्याने ना माझी मेहंदी पाहिजे तशी प्रॉपर माझ्या केसांना बसत नसते. इथे तुम्ही बघू शकता की केसा हाताचा जो तळ आहे त्याच्यावरती पसरवून घेतलेले आहे आणि केस आणि केस माझी मेहंदी मी अप्लाय करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की जर हँड ग्लोव्ज घातले तर मला अशा पद्धतीने मेहंदी लावता येत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे की मला जे मेहंदीचे जे हात कलर होतात ना, रंगतात ना, तर ते फार आवडतात मला, त्यामुळे मग मी हँड ग्लोव्हचा वापर करत नाही. आणि काही काहींना ते आवडत नाही, विचित्र दिसतं, त्यामुळे तुम्ही हँड ग्लोव्हचा वापर करू शकतात, पण मला ते कलर झालेले जे हात आहेत ना ते फार आवडतात. तर आता इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही मेहंदी आपल्या स्वतःच्या केसांवरती छानपैकी अशी अप्लाय करून घ्यायची आहे आणि दुसऱ्यांच्या केसांवरती सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने मेहंदी अप्लाय करू शकता. तर आता बघा दोन्ही साईडच्या बटा घेतलेल्या आहे आणि फक्त ऑपोजिट डायरेक्शनमध्ये आपल्याला एक बट ऑपोजिट डायरेक्शनमध्ये गुंडाळून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपली मेहंदी ही लावून घ्यायची आहे आणि पाठीमागच्या भागाला सुद्धा पूर्ण मेहंदी आपल्याला अप्लाय करून घ्यायची आहे. तर आता पाठीमागचा भागसुद्धा मी दाखवला होता, पण तो कॅमेऱ्यात व्यवस्थित कॅच झाला नाही, त्यामुळे मग मी ते काही तुम्हाला दाखवलं नाही. पण तुम्ही स्वतःच्या हाताने जेव्हा मेहंदी अप्लाय कराल ना तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक आयडिया येऊन जाते की कुठे कुठे मेहंदी राहिलेली आहे लावायची आणि कुठे नाही. आणि मेहंदीची क्वांटिटी जरा बऱ्या प्रमाणातच घ्यायची असते. आता इथे मी तीनच पॅकेट घेतलेलं आहे, सो मला मेहंदी थोडी कमी पडली आहे, पण काही हरकत नाही. मी महिन्यातून
एकदा मेहंदी लावतच असते, त्यामुळे मला ती कमी पडली तरी काहीही हरकत नाही आहे. सो इथे तुम्ही बघू शकता माझी छानशी अशी मेहंदी लावून झालेली आहे. त्यानंतर हे उरलेलं दही, आता दह्याचं काय करायचं, तर चला आता ते दहीसुद्धा मी लावून घेते केसांवरती. तर डॅन्ड्रफचा थोडासा प्रॉब्लेम वाढला आहे माझ्या केसांमध्ये, तर तेवढीच हेल्प होईल डॅन्ड्रफ दूर होण्यासाठी. तर चला आता ही मेहंदी मी दोन ते तीन घंटे छान केसांवरती ती तशीच ठेवणार आहे आणि तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवणार आहे मेहंदी वॉश केल्यानंतर. सो आता भेटूया आपण, केस मी वॉश करून घेते. माझे काहीतरी वेडेचाळीच चालू आहे दह्यासोबतचे, सो ते आता मी बंद करते. पूर्णपणे दहीसुद्धा माझं छानसं अप्लाय झालेलं आहे. दह्याचा अशा पद्धतीने मी पुन्हा वापर केलेला आहे.
हे हाय, तर चला तर तब्बल तीन घंटे झालेले आहे आणि तीन घंटे झाल्यानंतर मी माझे हेअर जे आहे ते वॉश केलेले आहे आणि इथे तुम्ही रिझल्ट, फायनल रिझल्ट हा बघू शकता. हा फायनल रिझल्ट नाही म्हणता येणार आहे, कारण की मी मेहंदी लावल्यानंतर केस वॉश केलेले आहे. पण तत्पूर्वी त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, रात्री छानसं तेल लावून घ्यायचं आहे. जे पण ऑइल तुम्ही यूज करतात केसांवरती ते तेल अप्लाय करायचं आहे आणि सकाळी पुन्हा तुम्ही शॅम्पू करू शकता आपल्या केसांना. सो अजून माझा फायनल लुक यायचा आहे, पण त्याआधीच तुम्ही माझे केस बघू शकता. फक्त मेहंदीनेच मेहंदी लावलेले केस मी वॉश केलेले आहे, तरी पण रिझल्ट असा अमेझिंग आलेला आहे. सो केसन केस माझा चमकदार असा झालेला आहे. तर चला, आवडला का व्हिडिओ? माझी मेहंदी लावण्याची पद्धत, माझ्या टिप्स मी काही तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, आवडल्या असतीलच. आवडल्या असतील तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्लीज लाईक करायला विसरू नका.